उत्तर प्रदेशमधील प्रयागराज सध्या प्रचंड थंडीच्या लाटेतही भक्तांची आलोट गर्दीचा जनसागर उसळला आहे. सर्वत्र धुक्याची चादर पसरली आहे. दूरच दूर मुंग्यांसारखी माणसं दिसत आहेत. तरी सुद्धा मैलोमैल चालून गंगा तट गाठण्यासाठी ही धडपड आणि त्यानंतर गंगा स्नानाच्या पावित्र्यातून त्यांच्या चेहऱ्यावर उसळलेलं ते तेज सगळ्या श्रमाचा परिहार ठरतं. हे सगळं विलोभनीय दृश्य सध्या प्रयागराजमध्ये अनुभवण्यास मिळत आहे. याचं कारण म्हणजे प्रयागराज त्रिवेणी संगम पर्वावर भरलेला महाकुंभमेळा. आपल्या भारतीय परंपरेत कुंभमेळ्याला विशेष महत्त्व आहे. कुंभमेळ्याला ज्या प्रचंड संख्येनं भाविक गोळा होतात तितक्या संख्येनं पृथ्वीवर क्वचितच दुसऱ्या कोणत्या धार्मिक बाबींसाठी माणसं गोळा होत असावीत असं म्हटलं जातं. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असं आपल्या संस्कृतीत म्हटलं जातं. हा कुंभमेळा म्हणजेच साधू संतांचा निवास. साधू संत कधीच एका जागी थांबत नाहीत, ते सतत भ्रमण करत असतात. फक्त कुंभ पर्वातच ते एका ठिकाणी वास्तव्यास असतात आणि हाच तो भाग्याचा क्षण यंदा उत्तर प्रदेशच्या पदरी पडला आहे. देशभरातून जगभरातून नागरिक महाकुंभ पर्व अनुभवण्यास प्रयागराजच्या दिशेनं जात आहेत. त्यात 144 वर्षांनंतर हा कुंभमेळा होत असल्याचं सांगितलं जातं. म्हणूनच या पावन पर्वावर कुंभमेळा म्हणजे नेमकं काय, कुंभमेळ्याचा इतिहास काय, कुंभमेळा कधी सुरू झाला, हे सगळं आपण जाणून आणि समजून घेऊयात. कारण आपण जर गंगेचं स्नान करायला जात असू तर आपल्याला त्यामागं दडलेला अर्थ माहीत असावा, तेव्हाच कुंभमेळ्यात सामील होण्याचा आपला हेतू साध्य होईल असं मला वाटतं. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, यावेळेस प्रयागराज महाकुंभ किंवा 12 वर्षांनी येणारं पूर्ण कुंभाचे पर्व आहे. कुंभमेळा हा दर 12 वर्षांनी होतो. या आधीचा कुंभमेळा 2013मध्ये झाला होता. त्यानंतर 2019मध्ये अर्ध कुंभमेळा झाला होता. अर्ध कुंभमेळा दर 6 वर्षांनी होतो. यावेळेस कुंभमेळ्याची सुरुवात 13 जानेवारीपासून सुरू झाली. कुंभमेळा एकूण 45 दिवस चालणार असून 26 फेब्रुवारी रोजी कुंभमेळ्याची सांगता होणार आहे. आता येऊयात कुंभमेळ्याच्या इतिहासाकडे. तर कुंभमेळ्याभोवती अनेक पुराणकथा व मिथांक प्रचलित आहेत. तसंच त्याच्या नेमक्या उगमाबद्दल अनेक मतमतांतर आहेत. काही जण मानतात की या उत्सवाचा उल्लेख वेद आणि पुराणांमध्ये सापडतो, तर काहींच्या मते हा सण केवळ 2 दशकांपूर्वीचा आहे. काहीही असलं तरी हा उत्सव पृथ्वीवरील भक्तांचा सर्वात मोठा मेळावा आहे, यात शंका नाही. किंबहुना हिंदू धर्मातील अनेक प्रश्नांमागं या प्रश्नांची उत्तरं पुराणकथा, इतिहास आणि प्राचीन लोकांच्या अविरत श्रद्धेच्या मिश्रणात सापडतात. पहिला प्रश्न येतो तो कुंभमेळ्याची सुरुवात कधी झाली? तर हिंदू पौराणिक कथेनुसार देवता आणि राक्षसांनी अमृत मिळवण्यासाठी दुधाच्या आदिम समुद्राचे क्षीरसागराचे मंथन करण्यासाठी एकत्र काम करण्याचं ठरवलं. समुद्र मंथन म्हणून ओळखलं जाणारं हे मंथन एक गुंतागुंतीचं आणि ताकदीचं काम होतं, ज्यासाठी देवता आणि राक्षस दोघांचेही एकत्रित प्रयत्न आवश्यक होते. सर्व सहभागींमध्ये अमृत समान प्रमाणात वाटलं जाईल असं ठरलं. तथापि अमृतानं भरलेला कुंभ दिसू लागताच त्यांच्या अतृप्त लोभामुळं प्रेरित झालेल्या राक्षसांनी ते ताब्यात घेतलं आणि पळून गेले. स्वतःसाठी आणि मानवतेसाठी अमरत्व मिळवण्याचा दृढ निश्चय करून देवतांनी राक्षसांचा पाठलाग केला.
ज्यामुळे आकाशात एक भयंकर युद्ध झालं आणि देव आणि दानवांमधील हे स्वर्गीय युद्ध सलग 12 दिवस आणि रात्री चाललं, जे मानवी दृष्टीनं 12 वर्षांच्या बरोबरीचं होतं. या महाकाव्यात्मक संघर्षादरम्यान मौल्यवान अमृताचे काही थेंब पृथ्वीवर पडले, ज्यामुळे 4 विशिष्ट ठिकाणी आशीर्वाद मिळाला. त्यात प्रयाग म्हणजेच अलाहाबाद, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या 3 ठिकाणांचा समावेश होतो. तेव्हापासून ही स्थळं दर 12 वर्षांनी एकदा कुंभमेळा भरवण्याचे पूजनीय स्थान बनले आहेत. या तिन्ही स्थानांचे महत्त्व म्हणजे गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांच्या संगमावर वसलेले प्रयाग हे कुंभमेळ्यातील सर्वात पवित्र ठिकाण मानले जाते. येथे संगम किंवा या 3 नद्यांचे मिलन होते. उत्तराखंडमधील हरिद्वार हे शहर हिमालयातून गंगा जिथे उतरते ते ठिकाण दर्शवते. हरिद्वार कुंभमेळा विशेषतः महत्त्वाचा आहे, कारण येथे हरकी पौडी आहे, जो भगवान विष्णूचा आशीर्वाद असलेला पवित्र घाट आहे. त्यानंतर गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं नाशिक हे कुंभमेळ्याचं आणखी एक महत्त्वाचं ठिकाण आहे. असं मानलं जातं की येथे अमृताचे काही थेंब पडले, ज्यामुळे ते भाविकांसाठी एक पवित्र स्थळ बनले. तर क्षिप्रा नदीच्या काठावर वसलेलं उज्जैन हे त्याच्या ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्वासाठी प्रसिद्ध आहे. आता हा झाला कुंभमेळ्याच्या सुरुवातीचा अर्थ. पण एका संशोधनातून अजून एक माहिती समोर आली आहे. अलाहाबाद विद्यापीठातील प्राचीन इतिहास या विषयाच्या प्राध्यापकांनी एका प्रसिद्ध वाहिनीला दिलेल्या माहितीनुसार कुंभमेळ्याची सुरुवात सम्राट हर्षवर्धनच्या राजवटीत झाली होती, असं सांगणारे काही ऐतिहासिक पुरावे आहेत, असं त्यांचं म्हणणं आहे. ते सांगतात की चीनी प्रवासी हयुएन सांग यांच्या म्हणण्यानुसार सम्राट हर्षवर्धन यांच्या राजवटीत दर 5 वर्षांनी कुंभमेळ्यासारख्याच एका भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलं जात असे. जेव्हा या प्रकारचा मेळा किंवा कार्यक्रम दर 5 वर्षांनी इथं भरवला जायचा, तेव्हा हर्षवर्धन प्रयागला यायचे. तिथे कवी आणि अध्यात्माच्या मार्गावर चालणारे साधक यायचे. हर्षवर्धन यांना भिक्षा द्यायचे किंवा दान करायचे. अशा प्रकारे कुंभमेळ्याचे वेगवेगळे संदर्भ आपल्याला सापडतात. आता यंदाच्या कुंभमेळाव्याचा योग हा 144 वर्षांनंतर आला आहे, कारण यावेळी तब्बल 144 वर्षांनंतर ग्रहांचा दुर्लभ योग बनत आहे. हा महाकुंभ मेळावा यासाठी खास आहे, कारण या मुहूर्तावर सूर्य, चंद्र, शनी आणि बुध या ग्रहांची शुभस्थिती बनत आहे. असं म्हटलं जातं की हा शुभयोग समुद्र मंथनाच्या वेळी तयार झाला होता. यासोबतच महाकुंभासोबत पौर्णिमा, रवियोग आणि भद्रवास योगाची देखील निर्मिती होणार आहे. त्यानंतर आता हा योग आला आहे, त्यामुळं त्याला प्रयाग महाकुंभ असं संबोधण्यात येत आहे. कुंभमेळा हा केवळ एक उत्सव नाही, हा एक खोलवरचा आध्यात्मिक कार्यक्रम आहे, जो आत्मसाक्षात्कार आणि आध्यात्मिक मार्गदर्शनाचे महत्त्व अधोरेखित करतो. पवित्र हिंदू धर्मग्रंथानुसार यात्रेकरूंनी आत्मज्ञान प्राप्त केलेले आध्यात्मिक नेत्याचे मार्गदर्शन घेतले पाहिजे. कुंभमेळ्यात यात्रेकरूंची गर्दी येण्याचे 2 मुख्य उद्देश आहेत.
साधूंची शिकवणी ऐकणे आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचा पवित्र विधीत सहभागी होणे. कारण कुंभमेळ्यातील स्नानामुळं आत्मा हा शुद्ध होतो, पापं धुतली जातात आणि आध्यात्मिक मुक्ती मिळते असं मानलं जातं. धार्मिक स्नान, ज्ञानी आध्यात्मिक नेत्यांचे प्रवचन वर्ग, आशीर्वाद आणि मनशांती हाच कुंभमेळ्याचा खरा सार आहे, ज्यासाठी जगभरातून गर्दी एकाच ठिकाणी जमते. तुम्हाला या पावन पर्वाचा भाग व्हायचा असेल तर तुम्ही हा महाकुंभ मेळा अनुभवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.